योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास यांचा शासन निर्णय दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आला आहे. आता हा शासन निर्णय नक्की काय सांगतो, किती लाभार्थ्यांना पैसे मिळणार, कधीपर्यंत पैसे येऊ शकतात, ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याला आता सुरुवात करूया. तर यामध्ये बघा, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयात निर्णयानुसार मान्यता देण्यात आली. म्हणजे आता यामध्ये सांगितलंय काय, तर बघा की योजना का सुरू केली, योजनेचा उद्देश काय होता, ही सर्व माहिती जी असणार आहे ती माहिती आता यामध्ये सांगितली गेली आहे. आता यामध्ये बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा हप्ता हे सर्व सहाचे सहा हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. आणि आता माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते माहे जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाने पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावरील देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत P F M S registration pending beneficiaries Aadhaar deseeded beneficiaries याकरता एकूण एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी. आता हा जो मूळ मुद्दा आहे, आता जी आर तर सांगतोय, परंतु मी तुम्हाला यामध्ये क्लिअर करतो, लक्षात घ्या. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता राज्यातील ब्याण्णव लाख नव्वद शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ब्याण्णव लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. तर नमो शेतकरी योजनेचा मागचा सहावा हप्ता जो होता तो त्र्याण्णव लाख दहा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. म्हणजे जवळपास राज्यातून वीस हजार शेतकऱ्यांना आता योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे. लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांना नमो शेत पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला आहे केवळ त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा विसावा सातवा हप्ता जमा होणार आहे. कन्फ्युजनसाठी सॉरी, पुन्हा एकदा क्लिअर करतो. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता ज्या शेतकऱ्यांना आला होता त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला पीएम किसान योजनेचे पैसे मिळाले आहेत का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच या योजनेचा हप्ता अदा करण्यासाठी एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
आता राहिला यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न की निधी जमा कधीपर्यंत होणार. आज तीन सप्टेंबर रोजी GR आलाय, तर लक्षात घ्या दहा सप्टेंबरच्या आधी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता या योजनेचा हप्ता जो असतो तो लाडकी बहीण प्रमाणे नसतो, यासाठी एकच दिवस फायनल केला जातो आणि त्याच दिवशी आणि काही अगदी पाच ते दहा टक्क्यांना दुसऱ्या दिवशी पैसे जमा होतात. यामध्ये चार पाच दिवसांचा कोणताही मुदत नसतो. म्हणूनच आता राज्य सरकारने निधी वितरित केला आहे. आता जे आपला कृषी विभाग आहे तो निर्णय घेईल आणि त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता या योजनेचा हप्त्याचे वितरणाची तारीख ठरल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवर आपल्या पेजवर माहिती मिळणार आहे, म्हणून आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे काही प्रश्न असणार आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.